समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या नंदनगरी न्यूजवर आणि रहा अपडेट. अक्कलकुवा विधानसभेत राजकीय भूकंप, शेकडो कार्यकर्त्यांच्या शिवसेनेत प्रवेश. अक्कलकुवा विधानसभेत काँग्रेस व भाजपाला खिंडार, शेकडो कार्यकर्त्यांच्या आमदार आमशा पाडवी यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश. अक्कलकुवा तालुक्यातील वेली जिल्हा परिषद गटाअंतर्गत येणाऱ्या वेली, बोखाडी, सलीबार, उर्मिलामाड, डाब, वालंबा येथील काँग्रेस व भाजपाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी आज दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी वेलीचे माजी सरपंच गुमानसिंग तडवी, माजी ग्रामपंचायत सदस्य कालूसिंग वळवी, सुरेश वळवी, डॉक्टर महेंद्र वळवी, बोखाडीचे जगदीश तडवी, फुलसिंग तडवी, शिलदार तडवी, मांग्या तडवी, सलीबारचे माजी ग्रामपंचायत सदस्य भरत वळवी, गोविंद वळवी, भीमसिंग वळवी, डाब वालंबा येथील वनसिंग पाडवी, डाब येथील दिवल्या राऊत, बोंडा पाडवी, बाज्या पाडवी, भीमसिंग पाडवी यांच्यासह त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला आहे. या प्रसंगी आमदार आमशा पाडवी यांनी कार्यकर्त्यांना शिवबंधन बांधून पक्षात प्रवेश दिला. पक्षप्रवेश कार्यक्रमाप्रसंगी शिवसेनेचे नेते विजयसिंग पराडके, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, तालुका उपप्रमुख माजी पंचायत समिती सदस्य भरत पाडवी, तालुका उपसंघटक आनंद वसावे, धीरसिंग पाडवी, सरपंच दिनेश वसावे, सोन्या वसावे, माजी सरपंच गोन्या वळवी, संदीप वळवी, चंद्रसिंग वळवी, मोतीलाल वसावे आदी उपस्थित होते. यावेळी आमदार आमशा पाडवी यांनी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेला साथ देण्याचे आवाहन करीत जनतेने आपल्यावर टाकलेला विश्वास सार्थक ठरवू असे आश्वासन दिले.